लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता अनेक पक्षांच्या वतीने पक्षाच्या सभा बैठक घेण्यात व्यस्त झाले आहे. अशातच उद्धव ठाकरे शिवसेना गटाने शहरातील नेमानी इन येथे भव्य कार्यकर्ता मेळाव्याचे आयोजन केले. या मेळाव्यात अनेक शिवसेना नेत्यांनी राणा दाम्पत्यावर आपला रोष व्यक्त केला. खासदाराला उमेदवारी मिळाली तर आम्ही सुद्धा उमेदवार उभा करणार, अशी प्रतिक्रिया माजी खासदार अनंत गुढे यांनी व्यक्त केली. मात्र महाविकास आघाडीतील उमेदवाराचे आम्ही सर्व मिळून काम करणार, असे सुद्धा स्पष्ट करण्यात आले.
एकीकडे महाविकास आघाडीच्या वतीने काँग्रेसच्या दर्यापूर मतदारसंघाचे आमदार बळवंत वानखडे यांना amravati लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसची उमेदवारी जाहीर करण्यात आली. मात्र navneetrana यांचा पराभव करण्यासाठी ही उमेदवारी शिवसेनेच्या उमेदवाराला द्यावी असं आग्रही मत 23 मार्चला शिवसेनेच्या वतीने आयोजित मेळाव्यात कार्यकर्त्यांनी लावून धरली. आम्ही शेवटपर्यंत ही उमेदवारी शिवसेना ठाकरे गटाला मिळावी यासाठी प्रयत्न व आग्रह करणार, मात्र महाविकास आघाडीचा जो उमेदवार असेल त्या उमेदवाराला निवडून आणू असा सूर या मेळाव्यात कार्यकर्त्यांनी लावला होता. amravatiच्या खासदारला जर उमेदवारी दिली त्यांना पाडण्यासाठी आम्ही सुद्धा आमचा उमेदवार उभा करणार अशी प्रतिक्रिया माजी खासदार अनंत गुढे यांनी व्यक्त केली. अखेर शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे जो आदेश देतील तो आदेश मानू असे देखील मत शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी व्यक्त केलेत. या मेळाव्यात अनेक शिवसेना नेत्यांनी आपली भूमिका भाषणातून व्यक्त केली.